तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी वर्धा दौऱ्यावर असणार आहेत. तर विश्वकर्मा योजनेच्या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असेल. केंद्र शासनाच्या विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आज पार पडतोय. स्वावलंबी मैदानात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर त्याकरिता शहरात तगडी सुरक्षा व्यवस्था राहणार असून शहरातील वाहतुकीच्या मार्गातही बदल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत दरम्यान या कार्यक्रमास जिल्ह्यातील तसेच जिल्ह्याबाहेरील नागरिक मोठ्या प्रमाणावर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे 20 सप्टेंबर रोजी सकाळी 6 म्हणजेच आज सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत वाहतूक आणि रहदारीचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून सभास्थळाकडे जाणारा रहदारीचा मार्ग तसेच पार्किंग स्थळाकडे जाणारा मार्गात बदल करण्यात आलाय. त्याचबरोबर जड वाहनांना सुद्धा प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वर्ध्यात आहेत आणि हा त्यांचा दौरा येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा आहे आणि इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी जनतेला संबोधित करतील आणि या संबोधनादरम्यान ते कोणावर निशाणा साधतील हे पाहणं महत्त्वाचं आहे.